ऐक ना, कुठे जायचं आपल्याला?
तिकडे गेला. तो तिकडे गेला, तो तिकडे गेला.
वडापाव खायला जायचं? येते तू वडापाव खायला?
करते मोठ्याने.
आज वातावरण कसं झालंय ना एकदम पावसाचं.
सकाळी कसं होतं, आता तरी ऊन पडले जरा, मध्ये मध्ये मी खारले.
ए पिका, जायचं वडापाव खायला जायचं आपल्याला? येते तू?
हे बघ, आवरती का बघ ना, आवरती का बघ ना, बघ ना आवरती आवरती का बघ ना, हे बघ.
चला वडापाव खायला जायचंय, वडापाव खायला जायचंय आज. झाली तुझी तयारी?
माझी झाली नाही तयारी.
मी पिकोची पण तयारी झालेली आहे. पिका पण रेडी झालो ना आता. आता आपण काय करतोय, डॅडाची वाट बघतोय. डॅडा आपल्याला पिकअप करायला येणार आहे, है की नाही? डॅडाची वाट बघतोय तोपर्यंत आमचं हे असं खेळणं चालू आहे. पिका, वीरा काय करते बाबू तू? खेळते खेळते जायचं? आम्ही फुल एक्साइटेड आहे बाहेर जायला, फुल एक्साइटेड. कसं पिको? आईने ना बाहेर कोथिंबीर टाकली आहे आणि ती मस्तपैकी उतरली आता.
पाहिजे
डॅडा आला आणि आम्ही एकदम खुश झालोय.
किंवा थंड काहीतरी ना, कोल्ड्रिंक आणून ठेवलं पाहिजे 0 कॅलरीचं. एवढी गरमी आहे ना.
चला आलो ग्राउंडला. चला डॅडा येणारी गाडी घेऊन. चला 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 चला.
तू घे नाही तर मला तरी घे.
हा आहे आमचा एरिया जिथं आम्ही राहतो. बिल्डिंग. हा आभाळ तर आहे, पाऊस नाही पडलाय पण सकाळी पडत होता. वीरा काय बघते बाबे तू? घ्या घ्या पिकाला घ्या,
कसं रे होतं हे? इथून होतं ना, कसं रे निघतं सर?
करा लॉक आम्हाला कार सीट मध्ये करा लॉक. चला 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 चला, अरे चला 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 चला.
सगळी तयारी करून जावे लागते. स्ट्रोलर न्या, कार सीट न्या. आणि our baby is on board. हो, तडका मारून कुठे जायचं पिका आपल्याला? तडका मारूनला. ए एक घे गाडी, आम्हाला ना वैताग येतो मग नाहीतर. आपली घर इकडनं, हे बघ, हे बघ, दिसलं? आपली बिल्डिंग दिसते इकडनं. तुला दिसली? बघितली तू? नाही. वैतागलं माझे बाबू.
नाही लावला म्हणून.
माणसं नाही तिच्यात.
टेस्टिंग चालू आहे, नवीन चालू होणार आहे आता ही ट्रेन. हे बघ, हे बघ, दुसरीच्या समोरच आहे बघ लागलेली.
हा काय?
आम्ही तोंडात बोट घालतो.
ते किती छान बारीक मुलं.
किती छान बसलेत ना ते कबूतर, खरंच लाईनने.
पण इथे केवढ्या लाईनी कशा काय, एवढ्या लाईटीच्या वायरी कशा काय फिरवल्या तिथे?
काय माहिती. आता आम्ही येऊन पोहोचलोय तडका मारूनला. पिका, आपण कुठे आलो? तडका मारून. खाते ना पिका? वडापाव खाते ना? वडापाव, वडापाव खाते ना? चला, जय शिवराय. हे बघ, जय शिवराय. मीरा, हे बघ, बघ काय काय कांदे पोहे, उपमा, साबुदाणा खिचडी,
Yes, one pomfret thali, one surmai thali.
What did you like to start with? Pomfret fry, Pomfret fry thali, and then surmai thali,
Yeah, and then
vada pav
vada pav one,
vada pav plate, yeah, and pav bhaji.
आणि pav bhaji.
pav bhaji.
Can we have vada pav first?
Yeah.
Yeah, sure.
So why does it say plate? Is it more than one?
So in a plate, it's two.
Okay,
Two vada pav. Okay. आम्हाला सगळं नुसतं ग्रॅब करायचंय. हे किताक दिन ताक किताक ताक किताक दिन ताक.
first restaurant.
हो,
आणि आपला वडापाव इथे आलाय.
किती क्यूट असते बघ.
चांगला आहे का? आपल्यासारखा आहे? नक्की? हा, नक्की आहे ना. आपल्यासारखाच आहे. मेन म्हणजे पाव आपल्यासारखा आहे.
हा, स्वतः बनवत असते.
याची चटणी पुदिन्याची किती तिखट आहे.
कसं आहे?
तिकडे रे.
छान आहे ना? पण आपल्यासारखाच आहे ना टेस्टला?
हम्म.
पिको पिको, डान्स करा, डान्स.
डॅडा काय करतो? पाहिजे साखर अजून? चांगला आहे.
इलायची जास्त आहे.
वेलची मसाला चहा आहे ना म्हणून. तिखट नाही ना?
नाही.
जेवण. मासे मासा मासा.
मागे बघा. पिका काय आहे ग सगळं?
फुडू आम्हाला, फूड आम्हाला खायचंय, आम्हाला खायचंय, आम्हाला खायचंय हो.
अगं काय आहे? काय खायचंय? हे बघ.
फूड खायचंय, ते जेवण खायचं तुला, मासे खायचे तुला. अरे
खातात रे, खातात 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 रे, काय नाही
आवडली तुला तुषार थाळी? चांगली टेस्टला.
चांगली आहे.
खातात रे सगळे.
तुषारने काय घेतलेली?
मी सुरमई.
बाई, माझी बॉम्बलेट अजून मला खायची आहे.
नवरा.
तुषारने फिनिश केली पूर्ण.
स्वप्न.
डेझर्टसाठी आम्ही रसगुल्ले मागवले. आता कसं ना, बाळाला घेऊन आल्यावरती एकाने जेवायचं आणि एकाने घ्यायचं बाळाला. हा हिरोईन आमची, ए हिरोईन.
पिको पिको, व्हिडिओ किती लाईट दिसते.
धगबग किती छान झालं, धगबग किती छान झाले ताई.
खाली बघ, खाली बघ. पुढे गाड्या बघ.
चला,
तडका मारून खाली रे, तडका मारून.
हे एवढं सगळं काय दिसतंय? मराठीत आहे, मराठी. तडका मारून.
तडका.